शिरवाटा किंवा शिरोटा धरण हे धरण महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात कामशेत शेजारी आहे. शिरवाटा हे धरण पुणे शहराच्या वायव्य दिशेला पुणे शहरापासून साधारण एकोणसाठ किलोमीटर अंतरावर आहे. शिरवाटा हे धरण इंद्रायणी नदीवर एकोणीसशे वीस साली बांधण्यात आले होते. हे धरण टाटा पॉवर या कंपनीच्या मालकीचे आहे. शिरवाटा धरणाची उंची अडतीस पूर्णांक एकाहत्तर मीटर म्हणजेच एकशे सत्तावीस फूट आहे. या धरणाची लांबी दोन हजार दोनशे बारा मीटर म्हणजेच सात हजार दोनशे सत्तावन्न फूट आहे. या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता सहा पूर्णांक शहाण्णव टी एम सी म्हणजेच सहा हजार नऊशे साठ दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता सहा पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी म्हणजेच सहा हजार नऊशे चाळीस दशलक्ष घनफूट आहे. मित्रांनो, आपला मराठी नॉलेज वर्ल्ड हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.